9 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात शहरालगत असलेल्या मांडळ शिवारातील कृष्णा व्हिलामध्ये लग्न कार्यासाठी घराबाहेर गेलेल्या कुटुंबियांचे बंद घरावर दरोडा घालून अज्ञातांनी 79,673 रुपये किमतीचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी नरेंद्र सीताराम निकम, वय 60, राहणार कृष्णा व्हिला, मांडळ शिवार, शिरपूर यांनी तक्रार दाखल केली. सदर चोरीची घटना 5 मार्च 2025 रोजी रात्री 10 ते दिनांक 6 मार्च 2025 रोजी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली आहे. शहर पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार नरेंद्र निकम हे नातेवाईकांच्या लग्न कार्यासाठी चोपडा येथे दिनांक 5 मार्च रोजी सकाळपासून सहकुटुंब शहरालगत असलेल्या मांडळ शिवारातील कृष्णा व्हिला येथील घराला कुलूप लावून गेले होते. दरम्यान 6 मार्च रोजी सकाळी शेजाऱ्यांनी फोन करून सदर घटनेची माहिती दिली असता सकाळी 10 वाजेच्या सुमारास घरी सहकुटुंब परत आले असता त्यांनी घरातल्या मुख्य दरवाजाची कडी कोयंडा तुटलेले त्यांना आढळून आले. तसेच बेडरूममधील कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आल्याने कपाटाचे लॉकर तोडलेले व लॉकरमध्ये ठेवलेले 79,673 रुपये किमतीचे दागिने मिळून आले नसल्याने 9 मार्च रोजी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने संशयित अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे police head constable Ravindra Akhadmal करीत आहेत. दरम्यान शहर पोलिसांना माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्यासह डीबी पथक, श्वान पथक, फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी भेट दिली. Majha Khandesh News bureau, Shirpur.